एक धक्कादायक आणि आश्चर्यचकित करणारी घटना समोर आली आहे. ही घटना एका चार महिन्याच्या सुपर हिरो बाळाची आहे. तर या बाळासोबत जी घटना घडली ती ऐकून तुम्हीही या बाळाची तुलना एखाद्या सुपर हिरोसोबत कराल. कारण पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सी एन एनच्या रिपोर्टनुसार आठवडाभरापूर्वीची घटना आहे. अमेरिकेतील टेनेसीमध्ये चक्रीवादळाचं सायरन वाजले, त्यामुळे लोक सुरक्षित ठिकाणी धावू लागले. येथील क्लार्क्सविले येथे राहणारी बावीस वर्षीय सिडनी मूर नावाच्या महिलेच्या घराचं छत वादळामुळे उडाले. यामुळे घाबरलेल्या सिडनीने घाईघाईत आपला एक वर्षीय मुलगा प्रिस्टन याला घेऊन घराबाहेर पळ काढला. यावेळी तिचा चार महिन्याचा चिमुकला तिथेच पाळण्यात झोपला होता. यानंतर तिचा एकोणचाळीस वर्षीय प्रियकर चिमुकल्या लॉर्डला आणण्यासाठी घरात गेला. यावेळी त्याला लॉर्ड पाळण्यात नसल्याचं दिसलं. अचानक वादळ वाढले आणि अनेकांच्या घराचे छत, गाड्या हवेत उडू लागल्या. मुसळधार पावसाला सुरुवात झाली. यामुळे त्यांच्या घराच्या भिंतीही पडल्या. आपल्या लहान मुलाचा मृत्यू झाला असं समजून ते तेथून सुरक्षित ठिकाणी गेले. काही मिनिटांनंतर त्यांना सुमारे तीस फूट अंतरावरील एका झाडावर त्यांचा चिमुकला अडकल्याचं दिसलं. त्या महिलेने सांगितले की हे एखाद्या चित्रपटातील दृश्यासारखे होते. त्यांना वाटले की आता त्यांचा मुलगा त्यांना कधीच सापडणार नाही, पण देवाच्या कृपेने त्या चिमुकल्याचा दिव जीव वाचला. तो जेव्हा सापडला तेव्हा त्याचे कपडे फाटले होते, शरीरावर जखमेच्या खुणा होत्या. अखेर त्या चिमुकल्याला रुग्णालयात दाखल केलं. सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे.